बाई हं? मी यांना सांगितलं होतं हे घेऊन द्या असं तसं, हा बोलले आणि आता काय वरतांगड्या करून पडेल असं काय माहिती. आहो ओ इकडे या ना.
हा. काय ग?
काय करताय?
एवढी कागदी का लागा तू?
गागती म्हणजे?
मग?
नाड्यात लाटणं ठोकून घेऊ.
राहते दिसते.
आवाजावर आवाज देत राहते म्हणजे?
मग काय तुला हा, बोल बोल, काय म्हणते बोल.
मग बरोबर आहे ना, आवाज तर देणार. तुम्हाला नाही आवाज द्यायचा, बाहेरच्या लोकांना देऊ का?
बरं बोल ना बाई, काय म्हणते बोल ना.
तुम्ही मला काल बोलले होते की मी तुला मोबाईल आणणार आहे.
हम्म. हा.
अजून काहून आला नाही तुमचा मोबाईल?
अगं केलं होतं ग मी, पण तिथे ते फायनान्स नाही झालं.
काय?
फायनान्स झालं नाही असं.
फायनल झालं नाही म्हणजे माझा मोबाईल कॅन्सल का?
घेऊ ना आपण नंतर घेऊ ना, समजून घे ना काही गोष्टी तू काय.
नंतर म्हणजे? अहो मी काही मागितलं ना तुमचं हे नंतर नंतर
अगं, ऐकून घे ना तू, घेऊ ना नंतर आपण हं?
काय नाही, तुम्ही बोलूच नका हो माझ्याशी. काही तुम्ही असंच करतात मला कधी पण, मी काही पण मागो तुम्ही फक्त म्हणता नंतर नंतर नंतर. तुमच्या ना या नंतर मध्ये कधी अंतर येतो तेच कळत नाही मला. सोडा तुम्ही माझा हात.
अगं तू तापू नको ना काय, तुला म्हटलं मी नंतर घेईन म्हणून.
कधी? मी मेल्यावर कधी माझे स्वप्न पूर्ण करता?
तुला सांगितलं ना, असं बोलू नको सांगितलं ना तुला. हां, याला बिला असं म्हणू नको, जीव येतो माझा.
मग कधी?
घेऊ आपण हे, थांब ना, माझा पगार बिगार झाला का घेऊ, तुला म्हटलं ना अगं.
हो त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगते की मी जो बिझनेस सांगते ना तुम्हाला, त्या बिझनेसमध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये.
तुला मग
माझं सोडा, माझ्या मैत्रिणी इतक्या चांगल्या चांगल्या मैत्रिणी त्या करतात, त्यांचे नवरे स्वतः परवानगी देतात त्यांच्या कामाला.
बरोबर आहे, तुला तुला म्हटलं ना घेतो म्हटलं ना, तू काय टेन्शन टेन्शन नको घेऊ तुला.
ऐका, ते विश्वास आहे.
विश्वास आहे ना माझ्यावर तुला? हां.
मी काय म्हणते ते ऐका.
बोल.
तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही ना म्हणजे फक्त तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्ही कामाला नाही गेले ना चालेल, मी माझ्या माझ्या मी बरोबर पैसे कमवते.
हं. हं. हां.
तुम्ही फक्त काय करायचं, कस्टमर घरी आणून सोडायचे आणि तुम्ही बाहेर लक्ष जरी दिलं तरी चालेल.
कसं काय? हं.
कळलं का?
म्हणजे मला कळालंच नाही काय म्हणते तू.
कस्टमर.
हा पण कासाठी काय कायसाठी मग एकदम पूर्ण असं उघडून सांग ना, असं कस्टमर काय असं.
पागल आहे का हो तुम्ही?
हां, व्यवस्थित व्यवस्थित ठेव.
तुम्हाला असे छोटे छोटे
हं. आत्ता आता माझी बायको दिसते बाय.
एवढंच समजतं तुम्हाला फक्त. ऐका ना, कस्टमर म्हणजे नाही का
हं.
ते करायला येते नाही का?
काय?
आता इतकं पण फोड करून नाही सांगू शकत ना मी तुम्हाला. तेच ते ज्यांचं आता तुम्ही रात्रीचं काय करता?
काय म्हणती? हा, काय म्हणते तू? हा?
अहो, तेच ते कस्टमर करायचं म्हणते मी. तुम्ही इतकं काय
तुझ्या डोक्यात काय फरक पडला की? आपण खातो ना सुखाची अर्धी, तीच बरं आहे. डोक्यावर येडा येडवानी काय करू राहिली तू? हा?
बावळले तुम्ही. याच्यामध्ये हे रोजचं हे खाणार.
तो डोक्यात पडला फरक, काही गरज नाही डोक्यात.
अहो, आज तुम्ही
तू ना रिकामं काही बोलू नको बरं का.
इकडे ऐका, आज तुम्ही बिना तेलाची चपाती खाताय.
ती चालेल एक वेळेस, ती चालेल, पण हे नको. काही नाही नाही.
उद्या तुम्ही रोज चिकन मटन हे ते खाशाल, बिर्याणी खाशाल.
काहीच गरज नाही. खातो ना सुखाची, तेच बरं आहे. तो डोक्यात पडला फरक, काही नका चावळू तू.
काय?
हा मग लाज वाटत का तुला?
अहो,
हा?
तुम्हाला हे बघा, तुम्हाला ड्रिंक
मुस्कडच फोडून टाकीन परत म्हणले तर. तुला वाटत असेल काय हा काय बोलत नाही, जाऊ दे जाऊ दे, प्रेमामध्ये चालू आहे बा. हा.
मुस्कट फोडून टाकलं म्हणजे?
मग?
मग आणायचे स्वतः स्वतः ढोसायला पैसे भेटतात तुम्हाला?
आणायचे म्हणजे? कधी?
हा, दारू बिरू प्यायला पैसे असतात तुमच्याकडं.
2 महिन्यापासून दारू पितोय का? हा?
तुम्हाला माझी हाऊस पूर्ण करायला पैसे नसतात ना, तर मी माझ्या पद्धतीने करू शकते.
हा? मी तिकडे गाण होईन, तुझ्या हाऊस पूर्ण करीन, पण हे असं बोलू नको तू.
तर रताळे केलं रे तू आजपर्यंत माझ्यासाठी?
अय, अरे तुरे करू नको.
काय केलं?
अरे तुरे करू नको.
मग काय केलं?
नीट बोल. अरे तुरे करू नको, नवरा आहे जरसा.
नवरा आहे मग नवऱ्याने पुरे जिम्मेदारी पार पाडायची असते.
हा.
प्रत्येक गोष्ट तिला जे लागतं ना ते द्यायचं असतं.
हा. हा.
आजपर्यंत काय दिलं तुम्हाला?
काय दिलं म्हणजे?
हा,
काय दिलं म्हणजे? इथून मागं काय केलं मग तू?
तुला नाही पाठवायचं कस्टमर, माझ्याकडे आहे कस्टमर.
हा. अरे तू ना नीट बोल, तुला अजून सांगतो बरं काय झालं. मी माझ्या डोक्याचं दही न करू.
शांत बस.
हा, शांत म्हणजे डायरेक्ट दांड्याखाली मारेन तुला मी, आत्ता सांगतो. हा, याला लाज वाटत नाही. हाय सुखाची हे खायची दिले सोडून, मग काही पण हे करते. ते माझा फोन दे इकडं.
तुमच्याकडे कस्टमर नाही ना, माझ्याकडे आहे कस्टमर.
काजल, तुला नीट समजून सांगू राहिलो बरं काय बा, डोक्यात घालीन, डोक्यात दही करू नको.
ऐका, तुम्हाला माझी शपथ आहे.
तुला आता सांगतो, लाज वाटत माहिती तुला. काय?
बस, माझ्याकडे आहे कस्टमर, कळलं का? आणि तू आहे ना आता माझ्या याच्यामध्ये नाक खुपसायचं नाही बिलकुल.
कोण? हा बरं, तू ना लय बोलू नको बरं, तुला आता सांगतो हा.
मी हात काढ तुझी ना.
हात काढ म्हणजे नवरा आहे तुझा, नवरा आहे.
मला एक मोबाईल आणायची लायकी नाही तुझी.
कोण?
आणि तुझी जर लायकी असेल ना, जा 15 मिनिटात मला मोबाईल आणून दे.
अगं काय झाडाला उगात आहे का काय पैसे काजल?
निघ मग इथून, निघ घराच्या बाहेर निघ.
हा, नवरा आहे दर्शी, नीट बोल दर्शी, लाज वाटू दे दर्शी तुला.
माझ्या बापाने घर बांधून ठेवले, तुझ्या बापाने बांधेल.
काय बापाने घर बांधून ठेवलं, मग मी काय करू?
माझ्या बापाच्या घरात राहतो तू.
कष्ट करेल मी तसे तेवढे.
काय कष्ट केले?
मग
जा रे बाबा, तू जा, तू मला डोकं लावू नको. जा तू, जा जा, एकदाच जा तू, निघ.
तू ना डोकं ना खबर काजल,
जा बोलले ना माझ्या डोळ्यासमोरून, निघ निघ.
पण येणार नाही मग तिकडंच काळा पांढरं करीन ना. बर.
चल्ला मला शिकवायला. याची इतकी पण अवकात नाही का ह्यो मला कोणती गोष्ट देऊ शकतो. हॅलो, हां सर, मी बोलते कविता.
कविता, हा बोला मॅडम, कशा आहेत तुम्ही?
हां, ॲक्च्युली मला आहे ना, म्हणजे तुमचा नंबर ते माझी एक फ्रेंड आहे ना, तिने दिला आहे.
अच्छा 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 अच्छा.
हां ते.
कविता.
हां, तसं म्हणजे काय माहिती का, मी करायला तयार आहे ते काम नाही का तुम्ही बोलले होते मागे, सांगितलं होतं ना तुम्ही माझ्या मैत्रिणीला.
अगं मी तिला बोललो तेव्हा, तिला म्हटलं एवढी छान दिसते, मला खूप आवडली म्हटलं. मी जेवढे पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. तुला 5,000 द्यायला तयार होतो मी.
सर ऐका ना, पाच अन इतक्यामध्ये काही नाही होत अहो मला, म्हणजे माझे पण जरा तुम्ही समजा ना काहीतरी, कमीत कमी 10 तरी लागतील.
नाही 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 होणार शक्य.
प्लीज.
नाही, 5,000 रुपये देईल मी, ते पण लोकेशन तुमचं लागेल.
ठीक आहे बाबा,
मी लॉज वगैरे घेणार नाही.
माझं नाही तुमचं नाही, कमीत कमी 9.
नाही, नको आहे. मला तुमच्यापेक्षा भारी भारी भेटतात मॅडम.
ठीक नाही, ठीक आहे, तुम्ही आल्यावर तुम्ही स्वतःहून वाढवून देशाल पैसे. या तुम्ही.
बरं, ते आल्यावर ठरवू.
ओके ओके, या.
चालेल, लोकेशन पाठवा.
हो हो, पाठवते सर लगेच.
हो.
बाई, त्या माणसाला पण मी नाव चुकीचं सांगून दिलं. कसं आहे, खरं नाव नको माहिती व्हायला, परत प्रॉब्लेम. लोकेशन पाठवून दिलं. चला आता मी घेते आवरून, स्वयंपाक वगैरे करून घेते. ते यायच्या पहिले जर झालं ठीक आहे, पण स्वयंपाक करायच्या पहिले बेड वगैरे व्यवस्थित करावं लागेल.
आजकाल आहे ना, हा पीस मला लय दिवसाचा उचलायचा होता, पण आज उचललाच. अशी रसमलाई खातो का बस कधी. 5,000 काय 8,000 म्हणते ना, 9,000 म्हणते ना, 10,000 देतो नाही मी. नवरा बी आहे वाटते तिचा. काय आजकालच्या नवरे असे.
कधी येता? ही आले वाटतं. बाई का, ही बाई आले, बरं झालं, म्हणजे मला पैसे भेटतील. जाऊ दे, पैशासाठी काही पण केलं ना तर सर्व गुन्हा माफ असतो. Yes. या ना सर. कोणी बघितलं तर नाही ना?
खबर पहिल्यांदा करताय का?
हां, म्हणजे मी केलेलं नाही पहिले अहो असं, पण काही विषय नाही, करेल मी बरोबर.
अच्छा, घरी कोण कोण आहे?
माझ्या हसबंड आणि मी असते.
आता कोण आहे?
आता कोण नाही, आता मी एकटीच आहे.
अच्छा अच्छा, या ना मग इकडे.
ते म्हणजे पहिल्यांदाच करते ना, थोडी म्हणजे भीती वाटते.
भीती वाटते का?
हम्म.
नेमकं काय म्हणजे?
अरे बापरे, धडधड होती का?
हं. बसा ना सर, पाणी आणू का? बसा ना.
मी बाहेर काय पेत नसतो.
बाहेरचं नाही, घरचं आहे अहो. हं.
म्हणजे माझं घर सोडून दुसरीकडे काही पेत नसतो मी.
का?
बरं, काय म्हणता बाकी अजून? हं?
काही नाही. तुम्ही बोला ना, म्हणजे मला इतकं ना बोलायचं माहिती नाही. तुम्ही थोडं सांभाळून घ्या.
बोलायचं नाही, करायचं तर माहिती आहे ना?
हं. हो. आता म्हणजे बाहेर मी कधी काही केलं नाही हो.
अच्छा, म्हणजे तू नवीन आहे का?
हं?
नवीन आहे तू?
हो. मी माझा नवरा सोडून बाकी कुठंच काही केलं नाही आजपर्यंत.
हां का?
हो.
लय गोरी आहे का तू? लय गोरी आहे तू.
हो ना.
हं. बेडरूम हाच आहे का मागे का?
नाही, इतके दोनच रूम आहेत आमच्याकडं. ते पण वडिलांनी बांधून ठेवलेले आहेत.
अच्छा.
हो. माझा नवरा आहे ना हो, काहीच कामाचा नाही आहे.
बरं, तुला किती पैसे पाहिजे?
मी तर तुम्हाला बोलले होते 10, पण तुम्ही नाही म्हणताय. ठीक आहे, तुम्हाला जसं ठीक वाटेल तसं. पण नेक्स्ट टाईम प्लीज.
हे बघ, तुला सांगतो मी,
हं.
तू जसं मला खुश करशील, तुला 10 नाही, तुला मी 11 पण देईल.
हं.
11 सुद्धा देईल तुला मी.
हं.
10चं काय घेऊन बसले.
हो ना.
फक्त आता खूप मला तळमळ होती,
हं.
तेवढं मला.
तुमचं लग्न नाही झालेलं?
लग्न झालेलं आहे. मला आहे ना रोज नवीन ताटात जेवायची सवय आहे.
पहिल्यापासून आहे का असं? आणि तुमच्या बायकोला जर माहिती झालं तर? हं?
<laughs> माझ्या बायकोला काय माहिती आहे?
मग? तुम्हाला अशी भीती नाही वाटत का? बायकोला जर माहिती झालं तर काय होईल?
माझ्या बायकोला पण मी रोज करतो ना, तिला कमी पडू देत नाही ना मी.
अच्छा.
तिच्याकडून मागत नाही म्हणून तर तुझ्याकडे आलो.
हो का?
आणि मला आहे ना पहिल्यापासून तुझ्यासारख्याच अशा सडपातळ ज्या पोरी असतात ना, त्याच आवडतात.
हं.
माझी बायको अशी आहे, तू आणि मी एकत्र.
हं. बापरे! इतके?
हम्म.
<chuckles>
ती फक्त एकच कामाची आहे, फक्त एवढं.
हो का?
हम्म. दुसरं तिला काही येत नाही. सगळे तिचे मांस वाढले मागचे ना, त्याच्यामुळं ते घुसतच नाही, द्वारपर्यंतच जात नाही.
अच्छा. हं. हं.
असा प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
तुझ्यासारखी पतली जर असली ना तर मग विषयच गंभीर आहे.
हं.
वा, मस्त मस्त.
कसं वाटलं?
एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर.
मी बोलले होते ना तुम्हाला की गॅरंटी देते, तुम्ही नक्की खुश व्हाल म्हणून.
पैसे सुद्धा मोजणार नाही मी तुला. असे पैसे ना तुला रोज देईल मी.
अय्यो, इतके?
रोज देईल.
फक्त एका कामाचे?
राहू दे तुला.
म्हणजे उद्या पण जर आले तुम्ही तर?
पण तू तू माझी कायमची रखेल बनून जर राहिली ना, तर तुला कंपनीत मी सेक्रेटरी पण बनवेल.
हो, खरंच खरंच मला कामाची खूप गरज आहे.
फक्त मला खुश कर तू.
हो.
तू हे काम करत चाल, मग तुला कंपनीतलं काम देतो मी.
हं. हं.
दिवसातून एकदा तरी.
हो.
पैशात तोटा नाही आपल्याला, लय पैसा आहे आपल्याकडं.
हो ना.
हम्म. चल येऊ का?
हो.
बाय.
बाय.
चल येऊ का मग?
अहो, thank you.
हम्म. ठीक आहे.
अय्यो, इतके पैसे मला तर मोजता बी येत नाही. किती आहे? जाऊ दे, असतील 12-15 हजार. थांब तरी मोजते. 1, 2, 3, 20, 20,000. म्हणजे मी तर 10च बोलले होते, त्यांनी 20 दिले. आत्ता कसे ते त्यांच्या तोंडावर मारून फेकते बघा. हा, लय बोलत होतं ना, मी तुझ्यासाठी मोबाईल आणतो, हे आणतो, ते आणतो. ह्या पैशात मोबाईल पण येईल, वरून घरात किराणा सुद्धा येईल. आणि चालले मला शिकवायला.
चालेल, हिने तर दरवाजा नाही लावला बा, काय म्हणून. जाऊ दे मग. हा. काजल,
हा.
काय करते? हा.
काय नाही, आवरत होते.
हा.
आवरत होते काय? हा.
झालं का स्वयंपाक झाला?
स्वयंपाक वगैरे झालं सगळं.
हा.
काय झालं? का बरं आले तुम्ही? तुम्ही तर गेले होते ना ताना तानात, तुम्ही चाललो आणि येणार नाही ना, असं तसं.
का बरं?
हा.
काय आलं? कसं काय आले तुम्ही?
का बरं म्हणजे यायचं नाही का माझं घर?
तुम्ही तर म्हणे मी काळा जाळा करीन असं तसं. तुम्हाला एवढा माज होता ना, मी काळा जाळा करन नाही करन, मग करायचं होतं तिकडे जाऊन.
तुला अजून सांगतो, व्यवस्थित बोल बरं का काय झालं.
काय व्यवस्थित बोल? अहो तुमची अवकात नाही, अवकात साधा एक मोबाईल आणायची. इकडे बघा, अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासात मी एवढे पैसे कमविले. दिसले का हे? दिसले का हे? हे ना, हे पैसे बघण्याची सुद्धा तुमची ताकद नाहीये. कळलं? एवढे पैसे ना तुमच्या बापा जन्मी तुम्ही सुद्धा नसन बघितले. कळलं का? बघा, कळलं का?
हे ना मी खातो नाही सुखाची तीच बरी. तू काय म्हणली होती मला येताना मोबाईल घेऊन ये.
अरे तुझी अवकात नाही रे, का बस तू.
अगं तू काय म्हणली होती येताना मला मोबाईल घेऊन ये. हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय मी, आयफोन आला डायरेक्ट आयफोन.
मोबाईल?
हा हे बघ.
हे असा 1000-500 रुपयाचा मोबाईल नाही पाहिजे मला.
हा 1500 रुपयाचा नाही. तुला काय म्हणलं तो फायनान्स होणार नाही, पण त्यांचा फोन मला आला, ते मला म्हणे करतो म्हणे. हे बघ,
मला आयफोन लागतो, असा तसा फालतू फोन नाही लागत.
हे बघ,
आयफोन,
हे काय?
आयफोन, आयफोन,
हा तुझ्यासाठी आणलं नाही. तू पैशाचं माझं मला नको दाखवू बरं का. हा हे खातो ना सुखाची गरिबाची आपण ते बरं आहे.
wow, आयफोन.
हा
तुम्ही मला आयफोन आणला,
आणि हे पैसे तू हे आपण खातो ना काजल, तुला खरं सांगू काय, आपण खातो ना तुझी अर्धी का होईना आपण सुखाची खातो, हे बरं आहे.
पण तुम्ही कसं आणलाय?
कधी पण आहे ना नवऱ्याला असं काही टायमाला त्याच्या संकट राहतं, काही टायमाला समजून घ्या. आपण बायकोने सांभाळून घेणार तर कोण सांभाळून घेणार आहे? हा म्हटलो जाऊ दे, ठीक आहे, जाऊ दे आता मला बोलायची इच्छा नाही राहिली ती.
सॉरी ना, ऐका ना,
ते ते पैसे विषयीचं काय आहे? हा
मला वाटलं नव्हतं तुम्ही मला मोबाईल आणशाल म्हणून मी ताना तानात करून घेतलं.
अगं तुझ्या जीव आहे, काय जेव पोटाला सुगट काय खाल्लं नाही मी, माहिती आहे का? म्हटलं तुझ्या जीव आहे म्हणून का असं नाही राहत.
Sorry sorry
हम्म?
सॉरी ना,
परत असं मला बोलायचं नाही, ते इज्जत नाही घालायची. आपण नवऱ्याची किंमत नाही, इज्जत नाही केली तर बाहेरचे लोक करतील का सांग बरं?
माझं चुकलं. याच्यानंतर मी असं काम कधीच करणार नाही.
हम्म?
खरंच नवरा तो नवराच असतो.
मग बायकोने नाही इज्जत केली तर बाकीचे लोक कसं काय करते सांग बरं?
माझं चुकलं. बरोबर आहे तुमचं, चुकी झाली माझी, माफ करा मला.
हां
आता याच्यानंतर कधीच माझ्याकडे काही नसलं ना, मी कोरडी भाजी खाईल, बिना भाजीची भाकर खाईल, पण मी असं नाही वागणार तुमच्यासोबत. सॉरी ना, केलं ना तुम्ही मला माफ?
ठीक आहे, चल घे जेवायला घे. हा केलं, जेवायला घे चल.
हो.
परत मला आहे ना अशी चालणार नाही बरं काजल.
ऐका, मला नकोय हा आयफोन पण, मला साधा फोन जरी आणून दिला ना तरी मला त्याच्यात आनंद आहे.
नाही नाही, तू तुझ्यासाठी तुझ्यासाठी आणले, तू तुझ्यासाठी आणले, तू तुलाच राहू दे. तुला मी काय म्हटलं होतं, तुला फोन आणणार आहे. ठीक आहे चल, राहू दे. जाऊ का? जे एक काम करते वाढून मला, चल मला भूक लागली, मला जायचं परत. लवकर आण, वाढून आण.
अहो जाऊ दे आता, याच्यानंतर आहे ना हे असले पैसे पण नको मला. याचं आहे ना काहीतरी कुठेतरी दान करून देईल. पण आपल्या नवऱ्याचे कष्टाचे पैसे ते कष्टाचे पैसेच असतात. नाही करणार मी याच्यानंतर काम असं काही. चुकलं माझं.